नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी ए marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. शेतमजुरांचा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला, त्यानंतर नांदेडमध्ये नऊ जणांचा या अपघातात मृत्यू झाला आहे आणि मुख्य बाब म्हणजे पंधरा वर्षाच्या मुलाच्या हाती स्टेअरिंग होतं. ही घटना कशी घडली हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासोबतच चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सी एम marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जवळपास बारा महिला आणि पुरुष मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला आहे. ही घटना शुक्रवारी पहाटे सात वाजेच्या सुमारास घडली. विहिरीत पडलेल्यापैकी दोन महिला आणि एका पुरुषाला वर काढण्यात ग्रामस्थांना यश आले आहे, परंतु मागील तीन तासांपासून मदतीसाठी कोणतीही यंत्रणा पोहोचली नसल्याने विहिरीत पडलेल्यांपैकी नऊ जण मृत झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. नांदेड तालुक्यातील आलेगाव आणि रुंज येथील महिला पुरुष मजुरांना घेऊन भुईमुग काढण्यासाठी निघालेला ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. विहिरीमध्ये पाणी आणि गाळ असल्यामुळे ट्रॅक्टर पूर्णपणे पाण्यात बुडाला आहे. मागील तीन तासांपासून विहिरीत पडलेल्या महिला पुरुषांना बाहेर काढण्याचे प्रयत्न परिसरातील ग्रामस्थांकडून सुरू आहे. सदर ट्रॅक्टर हा एक पंधरा वर्षाचा मुलगा चालवत होता अशी धक्कादायक माहिती पुढे येत आहे. दरम्यान घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले असून बचाव कार्य देखील सुरू करण्यात आलेलं आहे. तर याला जबाबदार कोण असाही सवाल केला जात आहे. या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच ताज्या घडामोडी आपल्या सी ए marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.